हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याच दिवसानंतर आत्ता पुन्हा एकदा व्हिडिओला स्टार्ट करणार आहे. पुन्हा एकदा रेग्युलरली तुम्हाला व्हिडिओज बघायला मिळणार आहेत. तसं त्रिशूची तब्येतीची काळजी घेत घेत मला जमतील तसे मी व्हिडिओज बनवणार आहे. एकदम ब्रेक नाही घेऊ शकत आपण. आपलं चॅनल इथपर्यंत आणलं आणि इथं आणून आपण जर स्टॉप केलं, अक्षरशः खूप जास्त गॅप ठेवला ना, पूर्णपणे चॅनल पुन्हा डिमॉनिटाईज होत असतं. त्यामुळे मी ती चूक नाही करणार, कारण की मागे मी एक महिना चॅनलवरती काम केलं नव्हतं तर पूर्ण व्ह्यूज डाऊन झाले होते. तर ती चूक करता येणार नाही. त्यामुळे थोडं थोडं का असेना वर्क करत राहावं लागतं, एवढं मात्र खरं आहे. तर बरेचदा असं होतं, आपल्याला असं वाटत असतं की जेव्हा थोडासा गॅप झाला ना काही कारणास्तव की आपल्याला असं टेन्शन येतं की आता परत कसं आपण वर्क करावं पुन्हा. म्हणजे कसं जेव्हा आपण एखादं काम करत राहतो तेव्हा आपल्याला ते इझी जातं करायला, आणि मध्येच थोडासा गॅप पडला ना की परत एकदा पुन्हा तोच कॉन्फिडन्स किंवा तोच उत्साह निर्माण व्हायला थोडा वेळ लागत असतो. पण माझं असं म्हणणं आहे, जरी तुम्ही यूट्यूबचं वर्क करत असाल आणि मध्ये कधी गॅप पडला असेल तर असं एकदम टेन्शन घेऊन जर तुम्ही वर्क करायला गेलात ना तर तुमच्याच्याने ते शक्य होणार नाही. त्यामुळे तुम्हाला किती वेळ मिळणार आहे, किती वेळ तुम्ही काढू शकाल, तेवढ्या वेळामध्ये तुम्ही काय काय क्रिएट करू शकणार, किती व्हिडिओ क्रिएट करू शकणार याचा एक अंदाजा घ्या. ठीक आहे, स्टार्टिंगला समजणार नाही, पण तुम्ही ट्राय तर करा. एक दोन व्हिडिओ बनवा, शॉर्ट व्हिडिओ वगैरे, एखादा लाँग व्हिडिओ बनवायचा ट्राय करा, जमेल तसं हे करा. एकदम टेन्शन घेऊन जर तुम्ही काम करायचं म्हणलात ना तर अजिबात होणार नाही. माझंही असं आता एकदम हे होतं आहे, गॅप पडला एक आठ दहा दिवसाचा, त्यामुळे पुन्हा म्हणजे आधी मला एकदम पंधरा वीस मिनटामध्ये दहा बारा व्हिडिओज मी शॉर्ट व्हिडिओ क्रिएट करायचे, पण आता अक्षरशः ते क्रिएट होत नाहीत लवकरात लवकर. असं होतं एक थोडासा मध्ये आपण भरपूर गॅप ठेवला व्हिडिओजमध्ये की ते येत नाही एकदम, सगळ्यांसोबतच होतं हे. पण तरीही म्हटलं चला आपण स्टार्ट तर करूया पुन्हा एकदा आणि पुन्हा आपल्याला इझी जाईलच. थोडं स्टार्टिंगला अवघड जातं पण नंतर मग इझी जातं. त्यामुळे ज्यांना ज्यांचं कोणाचं वर्क स्टार्ट असेल आणि एकदम मध्ये गॅप पडला असेल तर त्यांनी असं घाबरून नाही जायचं, जसं जमेल तसं व्हिडिओज टाकायला सुरुवात करायची आणि पुन्हा एकदा आपलं एक लिंक लागून जाते व्हिडिओ टाकण्याची आणि आपल्याला मग ते इझी जातं. त्यामुळे टेन्शन घेऊन तर कुठली गोष्ट मिळत नसते. चेहऱ्यावरती आपलं टेन्शन एकदम लगेचच दिसून येतं आणि ते टेन्शन न दिसता आपल्याला कसं वर्क करता येईल ह्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात. त्याला मी तर करते, तुम्हीसुद्धा करा. आणि प्रमोशनचे व्हिडिओ स्टॉप केले होते, तर ज्यांना कोणाला त्यांच्या यूट्यूब चॅनलचं प्रमोशन करायचं असेल तर त्यांनी सांगू शकता, मी पुन्हा मग स्टार्ट करणारच आहे. तर बघूया हळूहळू आता व्हिडिओ जसं टाकता येतील तसे टाकणार आहेत.
आणि बऱ्याच जणांचं असं असतं की वाटत असतं मॉनिटायझेशन पटकन व्हावं ह्या दृष्टीने आपण वर्क करत असतो, पण मॉनिटायझेशन जे आहे एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार घंट्याचा वॉच टाईम आपल्याला कंप्लीट करावा लागतो लाँग व्हिडिओचा थ्रू म्हणलं तर. आणि शॉर्ट व्हिडिओ म्हणलं तर तीस लाख व्ह्यूज हाफ मॉनिटायझेशनसाठी आणि दहा मिलियन व्ह्यूज म्हणजे तीन मिलियन व्ह्यूज हाफ हाफ मॉनिटाईजसाठी आणि दहा मिलियन व्ह्यूज फुल मॉनिटायझेशनसाठी शॉर्ट व्हिडिओ फक्त टाकत असाल तर. तर शॉर्ट व्हिडिओच्या मागं काय लागू नका, म्हणजे माझं म्हणणं मॉनिटायझेशनसाठी जर तुमचे खूप व्हायरल जात असतील तर तुम्ही त्यामध्ये प्रयत्न करू शकता, पण व्हायरल जात नाहीत स्टार्टिंगला, नवीन असतो त्यामुळे आपण, त्यामुळे तुम्ही ना वर्षभरामध्ये आपल्याला लाँग व्हिडिओद्वारे आणि लाईव्हद्वारेच चार हजार घंटे कंप्लीट करायचे आहेत, ह्यावरती जास्त लक्ष केंद्रित करावं असं मला तरी वाटतं. पण ज्याचा त्याचा यूट्यूबचा जो हे आहे अनुभव आहे तो वेगवेगळा असू शकतो, त्यामुळे तुमच्या पद्धतीने तुम्हाला कसं टार्गेट कंप्लीट करता येईल त्या पद्धतीने करा. आणि मॉनिटायझेशन कंप्लीट झाल्यानंतरसुद्धा वर्क करावं लागतं, हंड्रेड डॉलर कंप्लीट करावे लागतात. त्यामुळे सगळ्या गोष्टी तुम्हाला यूट्यूबच्या माहीत असल्या पाहिजे, कंडिशन्स, आणि खरंच तुम्ही वर्क करू शकत असाल तर आणि तरच या क्षेत्रामध्ये पाऊल ठेवा, नाहीतर उगाच थोडा दिवस करायचं आणि त्यानंतर मग काही गॅप पडला किंवा काही कारणास्तव बंद करायची वेळ येईल तुमच्यावर, तर तुम्ही हे क्षेत्र निवडूच नका. ह्या एक क्षेत्रामध्ये असं आहे की एक भाऊ होते, त्यांचं चॅनल म्हणजे मॉनिटाईज झालं होतं बहुतेक, आणि त्यांनी सहा सात महिने वर्क केलं नाही, चॅनल पूर्ण त्यांचं डाऊन झालं आणि डिमॉनिटाईज काहीतरी झालं बहुतेक. त्यांना म्हटलं मी पुन्हा तुम्ही व्हिडिओज टाकायला स्टार्ट करा, हळूहळू परत चॅनल तुमचं जाग्यावरती येईल. तर असंही होऊ शकतं, मॉनिटाईज झालेलं चॅनल डिमॉनिटाईजसुद्धा होत असतं. तर जे मॉनिटाईज झालेले नाही आहेत चॅनल त्यांना काही इफेक्ट होत नाही, पण जे चॅनल मॉनिटाईज झालेले आहेत आणि त्यांनी जर त्यांचं वर्क थांबवलं आणि एक सहा सात महिने अजिबात व्हिडिओज टाकले नाही तर चॅनल डिमॉनिटाईजसुद्धा होतं. म्हणजे डिमॉनिटाईज जर झालं चॅनल तर पुन्हा मग आपल्याला चार हजार घंट्याचा वॉच टाईम कंप्लीट करावा लागतो, असं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी माहीत असल्या पाहिजे. चला, मलाही आता असं वाटतं हे कसं मी क्रिएट करणार, थोडासा दहा दिवसाचा गॅप पडला आहे त्यामुळे, पण मी व्हिडिओज जसं जमतील तसं टाकणारच आहे. वेळेचा एक अंदाजा येत नाही आहे मला आता, पण जसा मला मॅनेज करता येईल वेळ, मुलं आणि थोडासा यूट्यूबसाठी वेळ, घर मुलं आणि यूट्यूबसाठी थोडासा वेळ, असं मॅनेज करावं लागतं मला, तर मी मॅनेज करणारच आहे. म्हणजे मुलांकडे दुर्लक्ष होत नाही, दुर्लक्ष होतं ते फक्त माझ्याकडे स्वतःकडे माझं होऊन जातं, कारण की मुलांकडे आपण सहसा दुर्लक्ष करत नाही. ते जागी असताना मी कधीच व्हिडिओ क्रिएट करत नाही, जेव्हा त्रिशू झोपलेली असते त्याच वेळेमध्ये मी क्रिएट करत असते व्हिडिओ, त्यामुळे मुलांकडे तर दुर्लक्ष अजिबात करत नाही. दुर्लक्ष झालंच तर माझ्या हेल्थकडे होतं थोडंसं, एकदम तारेवरची कसरत झाल्यासारखं होऊन जातं सगळं मॅनेज करता करता. तर बघूया, सध्या तर आई आहे, तर बघूया जसं जमतेल तसं आता व्हिडिओ मी टाकणार आहे. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.